दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भावली धरण ओव्हरफ्लो झालं आहे. विशेष म्हणजे यावर्षी भावली धरण मागील वर्षापेक्षा तब्बल 12 दिवस आधीच भरून वाहू लागलंय. गेल्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये हेच धरण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात भरले होते. मात्र यंदा मान्सूनने लवकर हजेरी लावल्याने धरण लवकर भरले असून गुरुवारी सायंकाळपासून त्यातून पाणी ओसंडून वाहू लागले. तालुक्याची अमृतवाहिनी समजली जाणारी दारणा नदी ही भावली धरणाच्या काठोकाठ भरल्यामुळे आता ओसंडून वाहत आहे. 1500 दशलक्ष घनफूट साठवण क्षमतेमुळे हे धरण इगतपुरीसह संपूर्ण परिसरासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील इतर धरण साठ्यांमध्येही भरीव वाढ झाली आहे. भावलीसह भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, कडवा आणि वाकी या धरणांमध्ये समाधानकारक पाणी साठा झाला आहे. सध्या इगतपुरी तालुक्यात एकूण 1198 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून अजूनही पावसाचा जोर कायम आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.